हॅलो नमस्कार, मी किरण परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. आणि तुमच्या इकडे कसा पाऊस पडतो आहे? आमच्या इकडे तर भरपूर पडतो आहे पाऊस, तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज मी तुमच्याशी आजच्या रोजच्या जीवनातल्या सिम्पल अशा रेसिपी से शेअर करणार आहे. तर आज मी ते तुमच्याशी शेअर करते गवारची भाजी, तीही मिरची घालून आणि पाणीही न वापरता. तर मी कांदा चिरून घेतलेला आहे, टमाटर घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि मुगाची डाळ थोडी भिजून घेतलेली आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, कढईमध्ये तेल गरम करायचं आहे आणि त्यामध्ये या गवारच्या भाज्या आहे, गवारची जी भाजी आहे ती व्यवस्थित परतून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा कच्चापणा जाईल आणि आपण यामध्ये पाणीही वापरणार नाही आहे, त्यामुळे तेलातच व्यवस्थित ती शिजू द्यायची आहे. व्यवस्थित याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा पूर्ण कच्चापणा जाईल आणि व्यवस्थित ती शिजली जाईल. एक पाच पाच ते सात मिनटं व्यवस्थित परतून घ्यायची आहे आपल्याला तेलामध्ये. आणि इथे माझे हे गवार जे आहेत हे थोडे जून होते, कोवळे नव्हते, त्यामुळे मला थोडा जास्त वेळ लागला हे तेलामध्ये परतून घेण्यासाठी. आणि हरकत नाही आहे, कारण खूप छान आणि चविष्ट लागते जी पाणी वापरून आणि आपण करतो ना नॉर्मली ती लाल तिखट वापरून, त्यापेक्षाही ही मिरची घालून केलेली जी भाजी असते गवारची भाजी खूप छान लागते, नक्की ट्राय तुम्ही करा. तर इथे व्यवस्थित गवार परतून झालेले आहेत आणि काही जण गवारच्या भाजीला बावचीची भाजी पण म्हणतात, तर तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात तर हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर इथे गोव्यामध्ये याला चट चिटकीची भाजी असं म्हणतात. सो आम्ही तरी याला बावचीची भाजी म्हणतो, काही जण गवारची भाजी म्हणतात. असो, तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमच्याकडे काय म्हणतात. परत त्याच कढईमध्ये मी तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये कांदा घातलेला आहे, हिरवी मिरची घातलेली आहे आणि टमाटर देखील घातलेला आहे. तुम्ही मोहरी जिरं काय असेल ते घालू शकता. मी कांदा टमाटर आणि मिरची घातलेली आहे फोडणीमध्ये आणि थोडंसं मी मीठ घातलेलं आहे, कारण जेणेकरून टमाटर लवकर शिजेल. त्यानंतर परत आपल्याला ही बावचीची भाजी जी आहे भाजी जी आहे ती फोडणीमध्ये घालायची आहे आणि व्यवस्थित परत परतून घ्यायचं आहे. चवीपुरता मीठ घालायचं आहे, हळद घालायची आहे, परत व्यवस्थित ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि तर अशा प्रकारे अजिबात पाणी घालायचं नाही आहे, झाकण लावून द्यायचं आहे, परत भाजी हलवायची आहे, परतून घ्यायची आहे, परत झाकण लावायचं आहे, असं करून वाफेवरच ती शिजू द्यायची आहे. आणि थोड्या वेळानंतर त्यामध्ये मुगाची जी डाळ आपण भिजत घातली होती ती त्यामध्ये घालायची आहे, परत परतून घ्यायची, परत झाकण लावून शिजू द्यायची. असं याचं प्रोसेस आहे आणि खूप चविष्ट भाजी बनते ही, खूप छान बनते, नक्की ट्राय करा. आणि कोण कोण अशा पद्धतीने बऱ्याच जणी बनवत असतील तेही मला कमेंटमध्ये सांगा. तर तर मिस्टरांनी काही हा भाजीपाला आणला होता, आलं, मिरच्या वगैरे, ते व्यवस्थित मी साफ वगैरे करून ठेवलेलं आहे, स्टोअर करून ठेवलेलं आहे. आणि कोथिंबीर मी मोस्टली वॉश करून ठेवत नाही, कारण ती कुजण्याची शक्यता असते. सो कारण याला खूप जास्त माती लागली होती, त्यामुळे ही धुवावी लागली. आता हे पाणी थोडं निथळू देणार आहे आणि त्यानंतर मग त्याला व्यवस्थित सुकली की मग स्टोअर करून ठेवेन. हे बाकीचे जिन्नस मी फ्रीजमध्ये स्टोअर करणार आहे, कारण इकडचं क्लायमेट असं आहे की खूप लवकर सगळं खराब होतं, त्यामुळे फ्रीजमध्ये सगळं स्टोअर करावं लागतं. आणि जी कोथिंबीर आहे व्यवस्थित पाणी निथळलं, व्यवस्थित सुकली की त्यानंतर मी स्टोअर करेन. आणि क्लायमेट खूप दमट होतं, सो लवकर कोथिंबीर सुकत नव्हती, तर मी ती कूलरच्या समोर नेऊन ठेवली सुकण्यासाठी. तर असे काही ट्रिक वापरावे लागतात.
Good morning Ruhi, good morning. काय खायलीस तू? कोण दिलं तुला चिकन?
तर सकाळीच ह्या शेवग्याच्या शेंगा आणल्या होत्या, मग म्हटलं चला डाळ बनवूया शेवग्याच्या शेंगा घालून. काही नाही, सिम अगदी सिम्पल रेसिपी आहे, फॅन्सी असं काही नाही आहे. ऑलमोस्ट सगळ्यांनाच माहितीच असेल ही रेसिपी, पण माझी पद्धत दाखवूया म्हटलं, शूट करूया आणि शेअर करूया तुमच्याशी. तर सगळ्यात आधी कुकरमध्ये मी तूर डाळ, थोडीशी मूग डाळ, कांदा, टमाटर घातलेला आहे. त्याचबरोबर थोड्या ज्या जून शेवग्याच्या शेंगा असतात, म्हणजे अशा जाडसर असतात बघा, त्या मी कुकरमध्ये डाळीसोबतच शिजवून घेणार आहे, कारण खूप छान असा फ्लेवर चढतो त्याच्यामुळे, त्यासाठी. आणि यामध्ये थोडीशी हळद घालणार आहे आणि मग आपल्या अंदाजे किती आपल्याला पाणी लागेल तेवढं पाणी घालायचं आहे. आणि मग झाकण लावून तुमच्या अंदाजाप्रमाणे तीन किंवा चार शिट्ट्या तुम्ही देऊ शकता. मी जास्तीत जास्त पाच शिट्ट्या करते, कारण या कुकरच्या छोटा कुकर आहेत आणि फटाफट शिट्ट्या होतात, त्यामुळे पाच शिट्ट्या कराव्या लागतात. सो या पाच शिट्ट्या करून मी घेणार आहे, डाळ शिजवून घेणार आहे. आणि बाकीच्या ज्या शेवग्याच्या शेंगा आहेत त्या मी दुसऱ्या एका पातेल्यामध्ये पाणी आणि मीठ घालून त्या शिजवून घेणार आहेत, कारण त्या आपल्याला असं म्हणजे डाळीमध्ये पूर्ण सगळ्या शिजलेल्या बऱ्या नाही वाटत, कारण डाळीमध्ये सगळ्याच घातल्या की एकदम जास्त शिजून जातात त्या, त्यामुळे ह्या थोड्या मी सेपरेट शिजवून घेणार आहे पाणी घालून आणि मीठ घालून. आणि इथे बघू शकता व्यवस्थित आप डाळ शिजवून घेतलेली आहे आणि ते व्यवस्थित मी मॅश करून घेणार आहे, जेणेकरून ज्या शेवग्याच्या शेंगा त्यामध्ये शिजत घातल्या होत्या त्या व्यवस्थित त्याचा अर्क व्यवस्थित त्यामध्ये उतरेल. त्यानंतर ह्या सेपरेट ज्या आपण शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतलेल्या आहेत मीठ आणि पाणी घालून, ते पाण्यासकटच त्या डाळीमध्ये आपल्याला घालायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या एका पातेल्यामध्ये आपल्याला फोडणी तयार करून घ्यायची आहे. तेल घालायचं आहे, मोहरी, जिरं, लसूण, कढीपत्ता घालायचा आहे. त्यानंतर ही जी डाळ आपण शिजवून घेतलेली आहे, शेवग्याच्या शेंगा वगैरे सगळं घातलेलं आहे, ते त्यामध्ये ओतायचं आहे आणि त्यावरून कोथिंबीर घालायची आहे आणि त्यानंतर आमटीला परत उकळी काढायची आहे. खूप चविष्ट अशी ही शेवग्याची शेंगा घातलेली डाळीची आमटी बनते. बऱ्याच जणी अशाच पद्धतीने बनवत असतील, तर माझी पद्धती आज मी शेअर केलेली आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली. आणि दोन्ही रेसिपी अगदी नॉर्मल होत्या, रेग्युलर आपल्या जेवणातल्या रेसिपी होत्या, सिम्पल अशा, फॅन्सी काही नव्हत्या.
आणि मला माहिती आहे माझे व्लॉग्स खूप छोटे छोटे येत आहेत आणि मी नक्की प्रयत्न करेन मोठे व्लॉग्स बनवण्याचा. आणि असा हा सिम्पल असा हा आजचा व्लॉग होता. परत भेटूया नवीन एका व्लॉगसोबत, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.